गेवराईमधला छत्रपती शिवाजी महाराज चौक, या चौकात सोमवारी संध्याकाळी पोलिसांचा बंदोबस्त होता. दोन गट आमने सामने आले होते. प्रचंड गर्दी जमली होती. कुणी गाडीच्या बोनेटवर चढून घोषणाबाजी करत होतं, तर कुणी पोलिसांनी अडवलं तरी अंगावर धावून जाण्याची भाषा करत होतं. हा सगळा राडा सुरू होता ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि आमदार विजयसिंह पंडित यांच्या समर्थकांमध्ये. खरं तर या नेत्यांचे समर्थक समोरासमोर आले होते, त्याला कारण होती मागच्या दोन तीन दिवसात सुरू असलेली वक्तव्य. पण सोमवारी संध्याकाळी छत्रपती शिवाजी महाराज चौकात समोरासमोर येण्यानंतर मात्र राडा झाला, ज्याचं एक कारण ठरलं गर्दीतून भिरकावण्यात आलेली चप्पल, एक रस्त्यावरचा दगड, ज्यामुळं घोषणाबाजीची जागा बाचाबाची, अंगावर धावून जाणं यानं घेतली आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकात तणावाचं वातावरण निर्माण झालं. पण गेवराईमध्ये नेमकं घडलं काय? कार्यकर्ते चौकात जमण्याआधी आणि नंतर काय घडलं होतं, सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. या सगळ्याची सुरुवात झाली फ्लेक्स लावण्यावरून आणि त्यानंतरच्या एका वक्तव्यावरून. गेवराईमध्ये आणि बीड जिल्ह्यातच मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबई मोर्चाला पाठिंबा देणारे फ्लेक्स लागले होते. गेवराईचे अजित पवार गटाचे आमदार विजयसिंह पंडित यांनी सुद्धा मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देणारे फ्लेक्स लावले होते. बीडच्याच मांजूरसुंबा इथे जरांगे पाटलांची मोठी सभाही झाली होती. त्यामुळं बीड पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आलं. अशातच बीडमध्ये जरांगे पाटील यांना पाठिंबा देणारे फ्लेक्स लागले. त्यानंतर मोर्चाला भिवून सरकारने मराठ्यांचा ओबीसीमध्ये समावेश करू नये अशी मागणी करत लक्ष्मण हाके यांनी बीडमध्ये काही बैठका घेतल्या. त्यातच त्यांनी या बैठकीमध्ये एक वक्तव्य सुद्धा केलं. मनोज जरांगे यांच्या मोर्चाला पाठिंबा असलेल्या अनेक नेत्यांनी बीड शहरामध्ये फ्लेक्स लावले आहेत. लोकप्रतिनिधींनी असे बॅनर लावावेत का? जरांगेंसोबत त्यांचे खासदार आहेत, त्यांचे आमदार आहेत, अख्खी फौज त्यांच्यासोबत तयारीला लागली आहे. गेवराईचा आमदार पंडित, काय त्याचं नाव, विजयसिंह पंडित निवडून आलेला आमदार, तुझ्या मतदारसंघातील दोन तीन लाख जनतेच्या हिताची काळजी तुझ्यावरती आहे. तू तशी विधानसभेमध्ये शपथ घेतली आहे. राजा, तू बॅनर लावले, तू ओबीसीच्या दारात ये, तुला दांडकस काढतो, काय ओबीसी आहे हे तुला दाखवतो. त्यांच्या या वक्तव्यानंतर विजयसिंह पंडित यांचे कार्यकर्ते चिडले आणि तिथूनच राड्याला सुरुवात झाली. रविवारी संध्याकाळी गेवराईत विजयसिंह पंडित यांचे कार्यकर्ते एकत्र आले आणि त्यांनी लक्ष्मण हाके यांच्या विरोधामध्ये घोषणाबाजी करायला सुरुवात केली. लक्ष्मण हाके यांचा प्रतिकात्मक पुतळा तयार करण्यात आला होता. पंडित यांच्या कार्यकर्त्यांकडून त्याला जोडे मारण्यात आले आणि त्यानंतर त्या पुतळ्याचं दहन सुद्धा करण्यात आलं. या घटनेची चर्चा सगळ्या गेवराईमध्ये व्हायला लागली. पंडित यांच्या कार्यकर्त्यांनी हाकेंनी पंडित यांच्यावर केलेल्या टीकेला हे आपल्या स्टाईलमधलं उत्तर असल्याचं सांगितलं. पण या गोष्टीला हाके यांच्या कार्यकर्त्यांकडून सुद्धा उत्तर देण्यात आलं.
हाके समर्थकांकडून पाडळशिंगी इथे सोमवारी सकाळी हाकेंच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करण्यात आला. या सगळ्या प्रकारावरती लक्ष्मण हाके यांनीही भाष्य केलं. ते म्हणाले, माझ्या प्रतिमेला काय जोडे मारता, मी स्वतः तिथे येतो. त्यांच्या या आव्हानानंतर धनगर समाजाच्या एका कार्यकर्त्याने लक्ष्मण हाके यांच्या तोंडाला काळं फासण्याची धमकी दिली. लागलीच पोलिसांनी या कार्यकर्त्याला ताब्यात घेतलं. पण पोलिसांनी केलेल्या या कारवाईनंतर विजयसिंह पंडित यांच्या समर्थकांनी पोलीस स्टेशनमध्येच ठिय्या मांडला. शेवटी पोलिसांनी या कार्यकर्त्याला सोडून दिलं. मग या प्रकरणामध्ये एंट्री झाली आमदार विजयसिंह पंडित यांची. त्यांनी मुंबईमधून या सगळ्या प्रकरणावरती भाष्य केलं आणि लक्ष्मण हाके यांच्यावर जहरी टीका केली. त्यांनी लक्ष्मण हाके यांचा उल्लेख दलाल, श्वान, स्ट्रीट डॉग, रिचार्जवाला डॉग असा केला. हा मंत्रालयामध्ये दलालगिरी करतो, माझ्या विरोधामध्ये दोन हजार चोवीस मध्ये प्रचार केला, पण शेवटी माझ्या विरोधकांचं डिपॉझिट जप्त झालं असं म्हणत त्यांनी हाके यांना उघड आव्हान दिलं, ज्यावर हाके यांनी प्रत्युत्तर दिलं आणि थेट अजित पवारांवरती टीका केली. अजित पवार सत्तेत असताना त्यांचे आमदार मनोज जरांगे यांच्या व्यासपीठावरती जाऊन मांडीला मांडी लावून बसतात, हे सत्ताधाऱ्यांना दिसत नाही का? माझा पुतळा जाळला जातोय, आता मी स्वतः गेवराईला जाणार, बघतो कोण मला अडवतं ते, असा इशारा त्यांनी दिला होता. थोडक्यात काय, मागच्या दोन दिवसांमध्ये वातावरणात तणाव निर्माण झाला होता. मग आला सोमवार पंचवीस ऑगस्टचा दिवस. लक्ष्मण हाके गेवराईत दाखल झाल्यावरती ते मीडियाला बाईट देत होते. त्याचवेळी त्याच चौकात आमदार विजयसिंह पंडित यांचेही कार्यकर्ते जमले. त्यानंतर दोन्ही बाजूंनी घोषणाबाजी सुरू होती. लागलीच पोलिसांनी तिथे बंदोबस्त केला. दोन्हीकडच्या कार्यकर्त्यांना आवरण्याचा प्रयत्न पोलीस करत होते. पंडित यांच्या कार्यकर्त्यांनी हाकेंची गाडी अडवल्यानंतर पोलिसांच्या बंदोबस्तामध्ये हाके यांना बाहेर काढण्यात आलं. पण तरीही चौकातला तणाव निवळला नव्हता. पण दोन्ही बाजूंनी फक्त घोषणाबाजीवर विषय थांबला होता. मग अचानक दगडफेक आणि चप्पलफेकीची घटना कशी काय घडली? तर लक्ष्मण हाके मीडियाला बाईट देत असताना पंडित यांचे कार्यकर्ते त्यांच्या विरोधामध्ये घोषणाबाजी करत होते. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार बाईट देत असतानाच घोषणाबाजी सुरू असल्यानं प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी पंडित यांच्या कार्यकर्त्यांच्या दिशेनं पाहिलं आणि दंड थोपटलं. यानंतर पंडित यांच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा दंड थोपटलं. त्यांनी गेवराईच्या चौकामध्ये येऊन आव्हान दिल्यानं पंडित यांच्या कार्यकर्त्यांच्या रागाचा पारा चढला आणि अशातच गर्दीतून रस्त्यावरची गिट्टी म्हणजेच एक छोटा दगड लक्ष्मण हाके यांच्या गाडीच्या दिशेनं भिरकावण्यात आला. त्यानंतर दोन्ही बाजूंनी घोषणाबाजी आणखी वाढली, ज्यात भर पडली पंडित यांच्या समर्थकांमधल्या एकानं हाके यांच्या दिशेनं चप्पल फेकल्यामुळं. त्यानंतर घोषणाबाजी आणखी तीव्रतेनं सुरू झाली. पोलीस दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांना अडवत होते, पण पंडित यांच्या कार्यकर्त्यांकडून हाके यांच्या गाडीवर दगडफेक झाली, ज्यामध्ये हाके यांच्या गाडीची पुढच्या बाजूची काचही फुटली. साहजिकच हा राडा आणखी तापण्याची चिन्ह दिसू लागली. हा सगळा राडा झाल्यानंतर हाके स्वतः गाडीमधून बाहेर आले. त्यांनी स्वतःची छाती ठोकली आणि वज्रमूठ दाखवत तिथं जमलेल्या पंडित समर्थकांना ललकारलं.
हाकेंचे सुद्धा काही कार्यकर्ते गाडीवरती चढले आणि त्यांनी पंडित समर्थकांच्या दिशेनं इशारा करण्यास सुरुवात केली. यावेळी हाकेंसोबतचे काही कार्यकर्ते हातामध्ये काठी घेऊन असल्याचंही दिसलं. त्यामुळे पोलिसांनी या कार्यकर्त्यांना गाडीवरून खाली उतरवलं. पंडित यांच्या कार्यकर्त्यांना पुढे जाण्यापासून अडवण्यात आलं. पोलिसांनी कार्यकर्त्यांना पांगवण्यासाठी सौम्य लाठीचार्ज सुद्धा केला. त्यानंतर लक्ष्मण हाके त्यांची गाडी घेऊन घटनास्थळावरून निघून गेले. हा सगळा राडा झाल्यावरती लक्ष्मण हाके यांची प्रतिक्रिया सुद्धा समोर आली. यावेळी बोलताना त्यांनी विजयसिंह पंडित यांच्यावरती खालच्या शब्दामध्ये टीका करत शिवगाळ केली. मुख्यमंत्र्यांना गेल्या चार दिवसांपासून शिव्या दिल्या जात आहेत, तो महाराष्ट्राचा अपमान आहे. या राज्यात मुख्यमंत्री सुरक्षित नाहीत असा आमचा समज आहे. महाराष्ट्रातल्या ओबीसींची बाजू मांडणाऱ्या कार्यकर्त्यावरती जर असा हल्ला होत असेल तर गावगाड्यातील सर्वसामान्य लोकांचं काय? देवेंद्र फडणवीसांनी मराठ्यांना दहा टक्के आरक्षण दिलंय, पण यांना ओबीसीतूनच आरक्षण हवंय. याचा अर्थ ओबीसींचे आरक्षण संपवण्याचा प्रयत्न केला जातोय, पण आम्ही तो होऊ देणार नाही. आम्ही सामाजिकदृष्ट्या मागासलेले आहोत. आमच्या आरक्षणाशिवाय तुम्ही काहीही घ्या. राज्यातील अठ्ठावन्न लाख कुणबींच्या नोंदींमुळे ओबीसींचं आरक्षण संपतंय. आम्ही भटकेच आहोत, पण तुला पिढ्यानपिढ्या मतदान करून आम्ही आमदार केलं. त्याने मनोज जरांगेंना पाठिंबा दिला, त्याने संविधानाचा भंग केला, त्याची आमदारकी रद्द केला. वेळ आली तर गेवराईमध्ये जाऊन आमदारकीला उभं राहणार. विजयसिंह पंडित, तुझ्यासारखे छप्पन्न बघितलेत, आम्ही सुद्धा मर्दाची अवलाद आहोत. तुझ्या गावात आलोत पाचशे किलोमीटर अंतरावरून, दम असेल तर बाहेर ये, असं आव्हान यावेळी लक्ष्मण हाकेंनी विजयसिंह पंडित यांना केलं. सोमवारी हा सगळा राडा झाल्यावरती विजयसिंह पंडित यांची सुद्धा प्रतिक्रिया समोर आली आहे. गेवराई तालुक्यामध्ये जाणीवपूर्वक सामाजिक तेढ निर्माण करून अशांतता निर्माण करण्याचं काही लोक काम करतायत. त्यांचं हे षडयंत्र आम्ही हाणून पाडू. गेवराईमध्ये कुणाचीही दादागिरी खपवून घेतली जाणार नाही, कारण मी क्षत्रिय आहे. गेवराईमध्ये जो काही प्रकार घडलेला आहे तो क्रियेला प्रतिक्रिया आहे. एवढा उन्माद, एवढा बेतालपणे वागायचं, काहीतरी वक्तव्य करायचं, खालच्या पातळीवरती जाऊन बोलायचं, हे गेवराईमध्ये खपवून घेतलं जाणार नाही. मी माझ्या कार्यकर्त्यांना सांगितलं असतं तर त्याला गेवराईच्या बाहेरही जाऊ दिलं नसतं, अशी प्रतिक्रिया आमदार विजयसिंह पंडित यांनी दिली आहे. या सगळ्या राड्यानंतर पोलिसांनी सुओमोटो कारवाई करत लक्ष्मण हाके यांच्यासह चौदा कार्यकर्त्यांवरती गुन्हा दाखल केलाय. दोन्ही गटातील समर्थकांनी एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप करत गोंधळ घातल्याने कायदा सुव्यवस्था बिघडली होती. त्यामुळे पोलिसांनी दोन्ही गटांवरती ही कारवाई केली आहे. दरम्यान या प्रकरणामध्ये अद्याप कुणालाही अटक करण्यात आलेली नाही. पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. लक्ष्मण हाके घटनास्थळी उपस्थित असल्यामुळे त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला आहे. तर आमदार विजयसिंह पंडित घटना घडली त्या दरम्यान मुंबईमध्ये असल्यामुळे त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला नाही. गुन्हा दाखल झाल्यावरती पुन्हा लक्ष्मण हाके यांनी माध्यमांशी संवाद साधला. ते म्हणाले की मला काल परवापासून लोक म्हणतात, त्याला पापड्या म्हणतात, तो पापड्या आमदार कुठे गेलाय? मुंबईमध्ये आहे. तो पापड्या म्हणत आहे मी आंदोलनामध्ये सहभागी होणार आहे. त्याने आमदारकीचा राजीनामा द्यावा आणि मग आंदोलनामध्ये सहभागी व्हावं. आम्ही देखील मतदान दिलंय. त्याने महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये शपथ घेतली आहे, त्या शपथेचा त्यानं भंग केलाय. कायद्याने त्याचं निलंबन झालं पाहिजे. आणि तुला जरांगेची काय चाटायची आहे ती चाट, पण पहिला आमदारकीचा राजीनामा दे. मी जेलमध्ये जायला तयार आहे, आम्हाला अटक करा. आणि ही जी तत्परता आमच्याबाबत दाखवत आहात ती तत्परता त्या जरांगेच्या बाबतीमध्ये देखील दाखवा. पाच मिनिटे आधी हातामध्ये नोटीस टेकवता आणि गुन्हा दाखल करता. हा जरांगे गेली दोन वर्ष महाराष्ट्राच्या मानगुटीवरती बसलाय. साडे अठ्ठावीस किलोचा भूत महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था बिघडवतोय, सामान्य माणसाला वेठीस धरतोय, पण आजपर्यंत त्याला एकदाही अटक झाल्याचं आम्ही ऐकलं नाही. तुम्ही जरांगेसारख्या माणसाला एक नाही आणि आमच्यासारख्या कायदा पाळणाऱ्या माणसाला वेगळा नाही, म्हणजे कायद्यामध्ये पण दुजाभाव आहे का, असा सवाल लक्ष्मण हाके यांनी केलाय. त्यामुळं दोन्ही बाजूंनी करण्यात आलेली विधानं, आव्हानं, प्रतिआव्हानं, पोलिसांनी केलेली कारवाई या सगळ्याला मनोज जरांगे पाटील यांच्या उद्या निघणाऱ्या मोर्चाच्या पार्श्वभूमीवरती काय वळण मिळणार, पोलीस या प्रकरणामध्ये आणखी कुठली कारवाई करणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सध्या गेवराईतली परिस्थिती नियंत्रणामध्ये असली तर तिथे तणावपूर्ण शांतता असल्याचं माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांमधून सांगण्यात येतंय. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.